सर्व भारतीय जनतेस सप्रेम नमस्कार आणि सविनय जय भीम. धम्मपदातील एक पद आहे, आपण या जगात फार काळ राहणार नाही हा विचार अज्ञानी लोक करीतच नाही, असा हा धम्मपदातील धम्म वचन आहे. अज्ञानी लोक आपण या जगामध्ये फार काळ राहू शकणार नाही हे अज्ञानी लोक विचार करतच नाही. म्हणून या सर्व गोष्टी चुका होतात, जसे परभणीमधील चुका झालेल्या आहेत. म्हणून सर्व सुज्ञ जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, सांगणे आहे की आम्ही सर्वजण एकेकाळी बुद्धिस्ट होतो, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. कारण या देशावर सम्राट अशोकाचे राज्य होते, त्यावेळी सर्व जनता बुद्धिस्ट होती. जेव्हा बौद्ध राजा बृहद्रथाचा वध पुष्यमित्र सिंगानी केला, तेव्हापासून या देशामध्ये गल्लत होण्यास सुरुवात झाली, चुका होण्यास सुरुवात झाली. हे लक्षात घेणे आवश्यक आहे. हिंदू स्वतःला म्हणतो, हिंदूचे संस्कार हे गुण बुद्धाचे शिकवण आहे. पुष्यमित्र सिंगानी बौद्ध बृहद्रथाचा हत्या केली व गादीवर बसला, पण बुद्धांनी शिकविलेल्या गुणा गुण जे जनतेमध्ये जसेच्या तसे आहेत. हिंदू हिंदू म्हणजे सिंधू नदीच्या तीरावर राहणारे ते हिंदू अशी संबोधण्यासाठी नाव ठेवले आहे. हिंदू हिंदूंच्या मनात कुठे कोणावर अन्याय होत असेल तर त्याच्यात मध्यस्थी माणुसकीची भूमिका घेणारा हा हिंदूच असतो. हे कसे? कारण हिंदू म्हणा अथवा माणूस म्हणा, त्याच्या शिकवणीमध्ये बुद्ध आहेत ना. राजाची हत्या केली पण जनतेची हत्या केली नाही. ते सर्व जनता वेगवेगळ्या नावाने याच भारत देशात राहू लागले. पण पुष्यमित्र सिंग राजा हा ब्राह्मण होता.
त्याच्या परीने त्यांनी समाजामध्ये द्वेष पसरवायचे काम तो केला आहे. पण मूळतः या जनतेमध्ये बुद्धांनी पेरलेले ज्या मानवतेचे बी त्यांच्या रक्तामध्ये आहे, म्हणूनच तर हिंदू सहिष्णुता धर्म आहे असे म्हणतो. खरे पाहता द्वेष पसरविणे हे हिंदू जनतेचे काम नाही, ते तीन टक्के वाल्यांचे काम आहे. पण येथील जनतेला समजले पाहिजे की या तीन टक्के व्यक्तीने आमच्या राजा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज आणि संभाजीराजे यांना छळतो, हे काय भानगड समजत नाही. ब्रिटिश ब्रिटिशांच्या आधी आमचे पूर्वज शिक्षण काय असते हे माहीत नव्हते, पण या देशावर ब्रिटिश आले, त्यांच्या सोयीसाठी शाळा काढल्या, कारकुनी करण्यासाठी सर्वच काम करण्यासाठी इंग्लंडहून माणसे आणणे शक्य नव्हते, म्हणून येथील जनतेला शिकवू लागले, म्हणून लोकांना शिक्षण मिळाले. नाहीतर बुद्धीचे काम आधी हे सर्व ब्राह्मणच करत असत, पण आता सर्वच जण करू लागले म्हणून त्यांच्या पोटात दुखते. याचा सूड कसा काढायचा म्हणून हिंदू हिंदू म्हणतात, पण खरे पाहता या भारत देशात दोनच जात आहेत, एक ब्राह्मण आणि दुसरे शूद्र. हे तरी लक्षात येणे आवश्यक आहे. कारण कुठली ब्राह्मणाची मुलगी एखाद्या मराठ्याला दिले का अथवा कुठल्या तेली तांबोळीला दिले का, तुम्ही उदाहरण कुठे पाहतच नाही. का नाही समजत? पण अकरा वेळा क्षत्रियांना परशुरामांनी नष्ट केला म्हणे, परत तुम्ही स्वतःला क्षत्रिय अथवा राजपूत समजता, त्या नावाने काय दिले तुम्हाला? आता आम्हा भारतीय जनतेला फक्त आणि फक्त भारताचे संविधान जगू शकते. हे का नाही समजत? घरात कुठली अडचण असेल अथवा गॅस संपला, दोन महिने गॅस मिळत नाही तर सरकारकडे जाता, कुठे मेडिकल सेवा मिळत नसेल तर सरकारकडे जावे लागते. कुठली अडचण निर्माण झाले तर सरकार जबाबदार असते. कुठले पूर आला, भूकंप आला, कुठले संकट, करोना टाईपचे संकट आले तर तुम्ही जबाबदार सरकारला धरता. सरकारला धरता म्हणजेच संविधानाला जबाबदार धरता. याची सर्व जबाबदारी संविधान घेते. काही वर्षापूर्वी लातूरला पाणी मिळत नस नव्हते तर ट्रेननी पाणी पुरविले.
सर्वांची सेवा संविधानाने करते. संविधान सर्वांचे आहे, ते एका कुणाचे नाही. ते तयार करत असताना त्याच्यात तीनशे चोवीस सदस्यांचे समावेश होता. त्याच्यातील सात मेंबर ड्राफ्टिंग कमिटीत नेमले होते आणि त्याचे मुख्य अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, कारण त्यांच्याकडे पस्तीस डिग्र्या होत्या. पूर्ण भारत देशात त्यांच्यासारखे विद्वान नव्हते, संपूर्ण काँग्रेस पार्टीत पण नव्हते. हे सत्य गोष्ट आहे. त्याचे नाव ब्रिटिशांनी सुचवले म्हणून राजेंद्र प्रसादांनी त्यावेळचे मुंबई इलाक्याचे मुख्यमंत्री श्री बी जे खैर यांना पत्र तीस जून एकोणीसशे सत्तेचाळीसला पत्र पाठवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेवर निवडून पाठवा असे सांगितल्यानंतर केवळ तीन महिन्यामध्ये जून, जुलै, ऑगस्टमध्ये निवडणुका पण झाल्या आणि त्यांना कायदे मंत्रिमंडळात पण सामील करण्यात आले. अशा पद्धतीने आंबेडकरांची निवड झाली आहे. सांगण्याचा मुद्दा हा आहे की देशाच्या पंच्याऐंशी टक्के जनता कधी समजणार या देशावर ब्रिटिशांचे राज्य आले म्हणून येथील जनता शिकू लागले. हे तीन टक्के आधी पण त्रास द्यायचे व आत्ता पण देत आहेत, कारण या पंच्याऐंशीच्या जन टक्केच्या जनतेच्या अज्ञानामुळे या सर्व गोष्टी होत असतात. उदाहरण म्हणून सांगतो, ब्रिटिश गव्हर्नमेंटनी भारतात रेल्वे लाईन टाकत होती, त्यावेळी पण धरती माता म्हणून रेल्वे लाईन टाकण्यासाठी खुदाई करावी लागत असत, पण त्यावेळी पण करू देत नव्हते. ब्रिटिश दिवसा लाईन का लाईन टाकायचे, रेल्वे लाईन, तर हे ब्राह्मण लोक रात्रीतून त्या ठिकाणी मंदिर बांधायचे. उदाहरण म्हणून दिल्ली येथे गाजीपूर ते दिल्ली या लाईनवर आत्ता पण एक मंदिर आहे मध्यभागी, रेल्वेच्या मध्यभागी आत्ता पण गाजी दिल्ली ते गाजियापूर या रेल्वे लाईनवर मंदिर मध्यभागी आहे, तुम्ही पाहू शकता.
दुसरे उदाहरण, कुठले मोठे बांधकाम करायचं असेल तर त्या बांधकामाखाली नरबळी देत असत, म्हणजे मनुष्याची हत्या करत, जिवंत माणसाला पुरत असत. ब्रिटिशांनी अठराशे तीसला कायद्याने बंदी घातली. तिसरे उदाहरण, न्यायालयात शंभर टक्के ब्राह्मण असत. विचार करायचे आहे की शंभर टक्के हेच का असायचे? मराठे का नाही, माळी का नाही, तेली का नाही, लिंगायत का नाही, मुस्लिम का नाही? तर आमच्या पूर्वजांना शिक्षण घेऊच देत नव्हते. म्हणून एवढे सोपे तर समजले पाहिजे, पण इंग्रजांनी बंद केले कारण न्याय देताना भेदभाव करत असत. तेच आता सध्या वर्तमान काळामध्ये चालू आहे. आता तिसरे उदाहरण, या देशात म्हणजे सतीची चाल कायद्याने बंद केली अठराशे एकोणतीस. ते राजाराम मोहन राय यांची वहिनी त्यांच्यासमोर जाळले म्हणून राजाराम पुढा पुढाकार घेऊन त्यांनी अठराशे एकोणतीसला ते कायदा बंद केला. म्हणजे ब्राह्मणांनी कुठल्या पद्धतीने त्यांचे म्हणजे आक्रमण करत होते आचरणामध्ये. आणि चौथे उदाहरण म्हणजे कोणाचे लग्न झाले तर नववधू या ब्राह्मणाकडे तीन दिवस पाठवावे लागत असत. या जुन्या गोष्टी आहेत. ब्रिटिश आल्यानंतर या सर्व गोष्टी ब्रिटिशांनी बंद पाडल्या आहेत. ही किती भयानक गोष्ट आहे. तर अठराशे वीस साली हे कायद्याने बंदी घातली, बंदी केली. आता पाचवे उदाहरण, केरळमध्ये बायकांच्या स्तनावर या ब्राह्मणांनी टॅक्स लावला होता. हा काय प्रकार? आश्चर्य वाटणे पण होता. याच्या यांच्या छळामुळे त्या अनुसूचित बाईने स्वतःचे स्तन कापून आत्महत्या केली. तिचे नाव आहे नेंगिली. आता सहावा उदाहरण, अठराशे पस्तीसपर्यंत शूद्र खुर्चीवर बसू शकत नव्हता, पण इंग्रजांनी अठराशे पस्तीस साली तो बंद केला. या देशात फक्त ब्राह्मण व शूद्रच आहेत हे तुम्हाला हिंदू हिंदू म्हणून फसवतात, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. सातवा उदाहरण, देवदासी प्रथा कायद्याने बंद केले. यामध्ये पंडित लोक स्त्रियांवर बलात्कार करत असत. या सर्व उपभोगाच्या गोष्टी ब्राह्मणांना आता मिळत नाही म्हणून ते वेडे झाले आहेत. परवाच मुंबई मंदिरमध्ये एका स्त्रीवर बलात्कार करून त्याची हत्या केली.
मंदिराचे पुजाऱ्यांनी. हे तुमच्या समोर आहे आणि हे भ्रमिष्ट झाले आहेत, म्हणून तर तीन मुले काढा, चार मुले काढा असे दुसऱ्यांना सांगतात. ते का सांगतात? चार मुले केली की ते त्या मुलांच्या पोटापाण्यामध्येच वेडे व्हायला पाहिजे. असेच वेडे होऊन आर एस एसचे झेंडा हातात धरण्यासाठी त्यांच्याकडे मुले कमी पडतात म्हणून चार काढण्यासाठी सांगतात. हे ब्राह्मण बायकामध्ये फार मजा घेत होते. उदाहरण म्हणून शनिवारवाड्याचा इतिहास तुम्ही वाचू शकता. आता परभणीच्या घटनेमध्ये आपण बौद्ध जनता गेले पाच वर्ष असा प्रकार होऊ नये म्हणून सावध होतो आणि नेते पण सांगायचे की अशा प्रकारामध्ये पडू नका, पण प्रसंगच असा घडवून आणला की समजण्याच्या आतच सर्व काही घडून गेले. हे फार दुःखदायक घटना आहे. एवढे भावनात्मक होऊ नये आणि आमची बौद्ध जनता त्या सर्व गोष्टीची काळजी घेतली असून पण या सरकारने असा प्रसंग आम्हावर आणून ठेवला आहे. या खाकी वर्द्यावाल्यांना सांगायचे आहे की तुला खाकी वर्दी घालण्याची संधी या संविधानाने दिली आहे, नाहीतर तू कोणाच्या पाटलाच्या मळ्यावर मोठ मारत बसला असता, भीक मागत फिरला असता. पण तुला काय कायद्याचे भान आहे की नाही? एखाद्याची हत्या करतो तू, सरकारी नोकरी करतो का गुलामगिरी करतो, हे लक्षात येणे आवश्यक आहे. सूर्यवंशी मुलगा चांगला शिकलेला आहे, वकिली करतो, त्याच्यावर अशा प्रकारे हात उचलावे असे कसे वाटते? मूर्खानो, कुठे कर्तव्य पार पाडायचे असते तिथे गप्प बसता आणि गरीब लोकांच्या घराघरात घुसून मारता, ड्युटी करता का गुलामगिरी करता? स्वतःच्या शरीरावरचे डोके स्वतःचे ठेवा, गुलामगिरी पत्करू नका. तुम्हाला लाज हक्क दिले, तुम्हाला जे हक्क दिले ते बाबासाहेबांनी दिले आहे. आम्ही तुम्ही सर्व एकच आहोत, बुद्धिस्टच आहोत. जातीयता करू नका. मानवतेने, बंधुभावाने, प्रेमाने, गुणागोविंदाने राहण्याची ताकद त्या संविधानाने दिली आहे. त्याचे तुम्ही अपमान करता. ते संविधान असेच तयार झाले नाही, त्याच्यासाठी फार कष्ट सहन केले आहे. या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस लागले आहेत. त्या संविधानाला त्रेपन्न हजार तज्ज्ञ अनुभवी व्यक्तींनी वाचले आहे. त्याच्यावर दोन हजार चारशे त्र्याहत्तर प्रश्न आले होते. त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेबांनी चिंतन मनन करून दोनशे शहाण्णव सभासदांना समाधानकारक उत्तर देऊन ते पास केले आहे. त्याच्यानंतर चार नोव्हेंबरला त्यावर संक्षिप्त चर्चा करण्यात आली होती. या चर्चेला प्रथम वाचन म्हणून संबोधण्यात आले. दुसऱ्या वाचनास पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी प्रारंभ झाला. वाचनास सविस्तर चर्चा झाली. ही चर्चा सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नासला समाप्त झाली. म्हणजे जवळजवळ आठ महिने चर्चा करण्यात गेली. त्यानंतर तृतीय वाचनाकरिता चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान पुन्हा भरली. हे सत्र सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संपले. त्यानंतर संविधान स्वीकृत झाले. त्यानंतर संविधान सभेच्या अध्यक्षांनी स्वाक्षरी केली आणि ड्राफ्टिंग कमिटीचे मेंबर पण सह्या केल्या. या मा महान तज्ज्ञांना तुम्ही मानत नाही आहे, घटना मानत नाही आहे, यांना तुम तुमचा बाप मा बाप मानत नाही आहे, गुरु मानत नाही आहे. दुसऱ्यांना बाप म्हणणे हे केव्हाही माणुसकीला न शोभण्यासारखे आहे. ज्याच्यामुळे आपण पोट भरतो त्यालाच लात मारता हे संस्कृतीला शोभत नाही. भारताची सत्तर टक्के जनता सुधारली पाहिजे, याचे बुद्धीचे विकास होणे गरजेचे आहे. व बौद्ध तरुणांना हात जोडून विनंती करतो, फार भावनात्मक होऊ नका. डोके शांत ठेवून युक्तीने चलाखीने आपण सर्वजण मार्गक्रमण करू. जसे अफगाणिस्तानमधील बॅबिलॉनमधील गौतम बुद्धाचे मूर्तीचे विध्वंस केले त्यावेळी वाटले होते की मोठे युद्ध होणार. जपान, चायना सर्व बुद्धिस्ट राष्ट्र या अफगाणिस्तानवर युद्ध करतील असे वाटले होते, पण तसे केले नाही. डोके शांत ठेवून त्यांनी व्यूहरचना आखली असेल, म्हणूनच परत त्या ठिकाणी बुद्धांची मूर्ती बसवली. तसेच आपण या सत्तर टक्के लोकांना बरोबर घेऊन सर्वच जण बुद्धांच्या मार्गाने जाऊ. जसे ओबीसीचे नेते हनुमंत उपरे काकांनी म्हटले होते की घर वापसी म्हणजे बुद्धांच्या मार्गावर. बुद्ध म्हणजे कुठले धर्म नाही, जात नाही, एक जगण्याची कला सांगितली आहे. प्रबुद्ध माणूस होण्यासाठी सांगितले आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे मंत्र बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी सांगितले आहे. नीतिमत्ता पण बुद्धांनी जगाला सांगितलं आहे. सर्व जग बुद्ध ही बुद्ध है, कोणाच्या डोक्यात बुद्ध नाही तिथे युद्ध आहे. हे नक्कीच बघत आहे, ऐकत आहे. Israel, Iran, Iraq, Russia, Ukraine हे सर्व जग युद्ध करत आहे.
जग फार जवळ आले आहे, घरात आहे व फार वेगात पसरत पण आहे. याचे भान ठेवून कोणाला त्रास देण्याचे काम करू नका. हरामखोर खाकी वर्दीवाल्यानो, जसे तुमचे जीव प्यारी आहे तसे दुसऱ्यांचे पण असते, हे लक्षात ठेवा. अशा अन्यायकारक माणूस तो माणूसच नाही. अशा माणसाला त्याचे बाप माहीत नसणार हे नक्कीच. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.